हाय, नमस्कार. मी उपासना बांगड, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहता नांदेड स्टार न्यूज. आज आपण आलोय रॉक हिल अभ्यासिकामध्ये. तिथं आपण भेटणार आहोत रमेश लिंबाजी सोनाळे सरांना. त्यांनी पाटबंधारे विभागामध्ये सदोतीस वर्ष सेवा दिली आहे. सेवा निवृ- निवृत्तीनंतर त्यांनी रॉक हिल अभ्यासिका उ- उघडली आहे. तेव्हा आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला अल्प परिचय द्या.
मी रमेश लिंबाजी सोनाळे. मी शासकीय नोकरीमध्ये जवळपास एकोणीसशे शहात्तरपासनं ते दोन हजार चौदापर्यंत एक शाखा अभियंता पदापासून ते कार्यकारी अभिया अभियंता या पदापर्यंत कार्य केलेलं आहे आणि दोन हजार चौदाला मी सेवानिवृत्त झालेला आहे. आणि सेवानिवृत्ती झाल्यानंतर मी असं ठरवलं की बा आपण आपलाही वेळ कुठेतरी जावा आणि आपल्या माध्यमातून काहीतरी समाजकार्य करावं घडावं, त्यातून वि आपलाही भलं होईल आणि समोरच्या व्यक्तीचं पण भलं होईल. म्हणून मी आता याच्यामध्ये मी रॉक स्टडी पॉईंट काढायचा विचार केला आणि मी स्टडी पॉईंट माझ्या जागेमध्ये, स्वतःच्या जागेमध्ये बांधून स्टडी पॉईंट सुरू केलं. स्टडी पॉईंट हे जवळजवळ दीड वर्ष झालं याला. या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये मी जवळपास इथून बरेचसे विद्यार्थी पासआउट होऊन गेलेत, त्यांनी शासकीय सेवेतही प्रवेश मिळवला. पण ही कल्पना मला नंतर मी सुचली की आपण अभ्यासिकेमधून घडवलेल्या मुलांचे सेवा आणि शासकीय सेवेमध्ये त्यांची निवड झाल्यानंतर त्यांचा आपण काहीतरी यथोचित सत्कार करावा, त्यांना प्रोत्साहन द्यावं आणि त्यांच्यातून जे विद्यार्थी आपल्याकडे अभ्यासिकेमध्ये येतात त्यांनाही थोडंसं प्रोत्साहन मिळावं आणि त्यांनाही असं वाटावं की आपण यांच्या पाठ पावलावर पाऊल ठेवून पुढं जावं आणि आपलेही आपण हे संपादन करून या अभ्यासिकेचं नाव घ्यावं. आणि आपण आपल्या जेव्हा जेव्हा आपण कुठेही नोकरीला लागू तेव्हा आपल्याला नक्की आठवेल की मी या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. आपण आपल्या मुलांना किंवा जेव्हा आपण आजोबा व्हाल तेव्हा नातवांना म्हणाल की बाबा चला, आम्ही या इथं अभ्यास केला आणि ह्याच्यामधून मला ही सेवा प्राप्त झालेली आहे. ही आम्हाला पण असंच आठवते. मी या पीपल्स हायस्कूलमध्ये शिकलो, मला पण तिथून अजूनही मला जाताना मला आवर्जून ही शाळा, या शाळेमध्ये शिकलो, मला असं होत म्हणजे मागचं सगळं आठवते. म्हणून मी ही कल्पना माझ्यामध्ये आहे आणि मला अभ्यासाची म्हणजे अगोदरपासूनच खूप आवड आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला अभ्यासू मुलांचं खूप कौतुक करावंसं वाटते. घरामध्ये असो, बाहेरचे मुलं देखील कुठलेही कसेही असो. माझ्या घरामध्ये माझा एक डॉक्टर मुलगा आहे, तो एम डी पिडियाट्रिक आहे आणि तो के मुंबईसारख्या के एम हॉस्पिटलमध्ये तो डॉक्टर झालेला आहे. त्याच्यानंतर पी जीचं शिक्षण झालेलं आहे आणि आता तो दुबईमध्ये सेवा देत आहे. दोघेही नवरा बायको डॉक्टर आहेत. म्हणून असं वाटतंय मला की बा प्रत्येक मुलाने हार्डवर्क करून आपण आपलं यश कसं संपादन करा करतील करावं हे हा त्याने विचार करून माझ्या मनामध्ये ध्येय ठेवून मी माझी म्हणजे असं काही नाही माझं की मी म्हणजे मला फार प्रॉफिट आहे, मी ने नो लॉस नो प्रॉफिटवर सेवा घडायच्या हिशो हिशोबाप्रमाणे द्यावी म्हणून मी ही सेवा सुरू केलेली आहे अभ्यासिका. याचा एक ध्येय उद्देश एकच आहे की बाबा मुलं घडावेत.
सर, हे अभ्यासिका केंद्र चालू करून आपल्याला किती वर्ष झालेले आहेत?
जवळपास या माझी ही अभ्यासिका सुरू करून दीड वर्ष झालेलं आहे आणि सुरुवातीला मुलांची संख्या पन्नासपासून ही वाढत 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 आज त्या मुलांची मागच्या महिन्यातलं माझं रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड ब्रेक आहे, एकशे पंचावन्न मुलांनी ॲडमिशन घेतलेलं आहे याच्यामध्ये.
सर, आपल्याकडे किती विद्यार्थी शिकून गेलेले आहेत आणि त्यांनी कुठे कुठे सर्व्हिसला लागलेले आहेत?
जवळपास माझ्याकडे आतापर्यंत पाचशे विद्यार्थी शिकून गेलेले आहेत आणि त्याच्यापैकी शासकीय सेवेमध्ये असे पंधरा विद्यार्थी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ते वेगवेगळ्या पदावरती आता सध्या कार्यरत आहेत. आता मागच्या वर्षाचं एक सहा महिन्यापूर्वीचं माझं रिझल्टचं जर पाहायचं म्हटलं तर ह्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये एकशे पंचावन्न म्हणजे एकशे जवळपास नव्वदपासून ते एकशे पंचावन्नपर्यंत मुलं या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये होते. म्हणजे कधी यायचे जायचे. तर याच्यामधून जवळपास हे आता माझ्याकडे सहा मुलांची लिस्ट आहे की ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे ते सिलेक्ट झालेले आहेत शासकीय सेवेत, त्यांच्या शैक्षणिक याच्यामध्ये त्यांचं ते म्हणजे त्यांनी त्यांचं हे संपादन केलेलं आहे.
सर, रॉकहील अभ्यासिकामध्ये आपल्या इथं स्टुडंटचे शिक्षणाचं नियोजन कसं करतात?
माझ्याकडे जवळपास दीडशे सरासरी दीडशे मुलांचं आहे, तर ह्याच्या म्हणजे दीडशे मुलं अभ्यासिकेमध्ये प्रवेश घेतलेले आहेत. तर या दीडशे मुलावरती कंट्रोल करायचं म्हणजे आमच्या सविता पाटील आहेत, त्या सर्व मुलावरती कंट्रोल करतात आणि सर्व मुलांना सुखसुविधा जे काही असतील माझ्याकडून पुरवठा गेलेल्या, समजा वायफाय आहे ते वेळेवर सुरू करून देणं, त्यांना आर ओचं पाणी आहे बाबा त्यांना कुठलंही काही होऊ नये म्हणून आर ओचं पाणी आर ओच्या बाटल्या भरून किंवा एखाद्या जारमध्ये भरून त्यांना वेळेवर देतात. स्वच्छतेमध्ये ते अतिशय म्हणजे अग्रस्थानी आहेत, त्यांना स्वच्छता भयंकर प्रिय आहे म्हणून ते कधीही अभ्यासिकेमध्ये घाण होऊ देत नाहीत. अगदी रात सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत ते अभ्यासिकेमध्ये म्हणजे बिझी असतात. त्याच्यानंतर ही अभ्यासिका स्वतः स्वच्छ करतात. सकाळी मुलं यायच्या आले यायच्या अगोदर ते उठून सगळी स्वच्छता करतात आणि अभ्यासिकेमध्ये नीटनेटकं ठेवून सर्व मुलांचं मन वळवून घेऊन ही अभ्यासिका ह्या स्तरावर पोहोचवलेली आहे. आणि आज अभ्यासिकेमध्ये माझ्याकडे जवळपास सव्वाशे मुलाची कॅपॅसिटी असताना त्यांनी एकशे पंचावन्न मुलं हे सगळे ॲडजस्ट करून घेतलेले आहे. कोणची मुलं केव्हा सात जेव्हा त्यांच्या वेळेनुसार त्यांना त्यांना त्यांच्या सीट अवेलेबल करून देतात. आणि त्यांच्या सविता पाटील यांचे अधिक परिश्रम आहेत ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सिंहाचा वाटा आहे त्यांनी ते. आणि त्यांच्या असं एवढंच नाही तर ते प्रत्येक विद्यार्थ्याला आपली ही अभ्यासिका जी आहे ती तुमची आहे, ही माझी अभ्यासिका नाही आहे, हे पटवून देतात. आणि त्या मुलांकडून खरंच मी सांगतो, त्या अगदी म्हणजे हे अभ्यासिकेमधले मुलं देखील आहेत ते प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करतात. कुठलं काय मॅडम हे काम करू का, सविता पाटील.
सर, मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारते, तुम्ही विद्यार्थ्यांसाठी काय मार्गदर्शन करणार?
तर विद्यार्थ्यांना एकच आव्हान आहे की बाबा आपले आई वडील आपल्यासाठी काय झिजतात, आपल्यासाठी किती परिश्रम करतात याची जाण ठेवून आपण अभ्यासिकेत आल्यानंतर आपला वेळ इकडे तिकडे वाया न घालवता आपण आपण इथं अभ्यास करावा आणि ह्याच्यातून आपण अभ्यास करून आपण काय करतो हे आईवडिलांना दाखवून द्यावं आणि ह्याच्यातून आईवडिलाचा आनंद कसा द्विगुणित होईल आणि आईवडिलांच्या पैशाचा आपण कसा चांगला उपयोग करून घेतला हे आईवडिलांना म्हणजे तुम्ही दाखवून द्यावं.
रॉकहील अभ्यासिकाचे सर रमेश लिंबाजी सोनाळे त्यांचं मी धन्यवाद करते नांदेड स्टार न्यूज कडून की इथं आपलं काय कार्य आहे ते सांगा आम्हाला.
मी मीच रॉकहील स्टडी पॉईंट सगळं पाहत आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी राहते आणि सगळ्यांना वर लक्ष ठेवते विद्यार्थ्यांवर.
माझे नाव करण राजीव कोकरे असून माझी निवड बी आर ओमध्ये Border Road Organisation GRIP General Reserve Engineering Force या पदावर झालेली आहे. मी मागच्या एका वर्षापासून रॉकहील अभ्यासिका येथे अभ्यास करून हे यश संपादन केलेले आहे. रॉकहील अभ्यासिकेचे नियम वगैरे एकदम व्यवस्थित आहेत. इथे आर ओ फिल्टर पाण्याची सोय, गाडीला व्यवस्थित पार्किंगची सुविधा, विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष, कोणती मुले अभ्यास करतात, कोणते करत नाहीत, कोणाला कोणता सल्ला द्यायचा याविषयी सर्व माहिती आमच्या मॅडम सर नेहमी देत असतात.
निवेदिता दयावंत काळबांडे. मी इथे गेली एक वर्षापासून रॉकहील अभ्यासिकेमध्ये आहे. इथे माझं जे सिलेक्शन झालं आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत बी एस एफ या पदावर झालं आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये. आणि इथलं वातावरण खूप चांगलं आहे, शांत आणि सगळं स्वच्छता सगळीकडे असते. त्याचबरोबर आमच्या मॅडम सविता मॅडम ह्या आमच्यावर प्रत्येक क्षणाक्षणाला लक्ष ठेवतात आणि असं सहकार्य लाभावं त्याबद्दल.
माझं नाव गजानन बबनराव काकडे आहे. मी महापारेषणमध्ये एल डी सी अकाउंट या पदावर लागलेला आहे, अकाउंट सेक्शनमध्ये. मी गेल्या एक एक सव्वा एक वर्षापासून इथं या लॅबला आहे. तर तिथं चांगल्या प्रकारे माझा अभ्यास होत होता. मॅडमही आणि प्रत्यक्ष सरही, रमेश सरही आमच्यावर प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे लक्ष ठेवत आहेत. त्यांनी सगळ्या सुवि सोयीसुविधा या आम्हाला प्रोव्हाइड केलेल्या आहेत. प्रत्येक दररोज त्यांचं वैयक्तिक आमच्यावर लक्ष असतं. पेपर वगैरे सगळं कंटिन्यू येत असतं.